श्री स्वामी समर्थ. स्वामी काय म्हणतायत, चला तर आपण जाणून घेऊया. स्वामी म्हणतायत, तुमच्या मनातली वासना आणि लोभ हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहेत. त्यामुळे ते दोन्ही दूर करा. मनाची शांती हवी असेल तर निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवा. स्वामींवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा. तुमचे काम नक्कीच यशस्वी होईल. स्वामींची कृपा भक्तांसाठी नेहमीच असते, फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. प्रत्येक परिस्थितीत स्वामींना सोबत घेऊन चाला, तेच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. स्वामी समर्थ नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. स्वामींच्या नामाचा जप करा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. चांगले कर्म करत राहा, स्वामींची कृपा तुमच्यावर नेहमी राहील. मित्रांनो, स्वामींचे हे विचार ऐकून खरंच तुमच्या मनाला काहीतरी चांगल्या भावना निर्माण झाल्या असतील. मन शांत ठेवा, स्वामींची भक्ती करा आणि जीवनात यशस्वी व्हा. स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. तुम्हाला कधीही कशाचीही चिंता करायची गरज नाही. मित्रांनो, स्वामी सांगतायत की तुम्ही जर माझ्या मार्गावर चालला तर तुम्हाला कोणत्याच दुःखाचे सामोरं जावं लागणार नाही.